amravati महानगरपालिकेचा पुढचा महापौर भाजपचाच असेल असा ठाम विश्वास आणि दावा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष तसेच अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला आहे. अमरावतीत भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या महायुतीच्या पक्षांनी एकत्रित लढण्याचा निर्णय घेतला असून ज्या ठिकाणी युती होऊ शकत नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत होणार आहे अशी घोषणाही बावनकुळे यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात केली आहे. सिटी न्यूज प्रतिनिधींनी विचारलेल्या प्रश्नांवर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महिलांना तिकीट देताना सक्षम नेतृत्वाऐवजी कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी त्यांच्या नातेवाईक महिलांना उमेदवारी दिली जाते अशी टीका मांडण्यात आली. या प्रश्नावर उत्तर देताना पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे काय म्हणालेत पाहूया.
महायुतीमध्ये यापूर्वीच आम्ही वारंवार सांगितलं आहे की महायुतीमध्ये आम्ही सोबत जाणार आहोत. माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथजी, माननीय अजितदादा आणि आमच्या तेरा पक्षाची महायुती ही या निवडणुकीमध्ये एकसंघ राहणार आहे. ज्या ठिकाणी आम्ही काही कारणाने एकत्र लढू शकलो नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होईल आणि मतभेद मनभेद महायुतीमध्ये तयार होणार नाही याची काळजी आमचे सर्व वरिष्ठ नेते, आमदार, खासदार आणि संपूर्ण पदाधिकारी घेणार आहे. आमच्याकडनं कुठल्याही महायुतीमधल्या कुठल्याही पक्षाला दुखवता येणार नाही आणि दुखवणार नाही याची काळजी आम्ही घेतलेली आहे.
नाशिक
मनसे आणि शिवसेना एकत्र झाली म्हणून काँग्रेस स्वबळावर लढते का मुंबईमध्ये असं वाटतंय का?
काँग्रेसचा झालेला मोठा पराभव, विधानसभेतील काँग्रेसचा झालेला एक कोटी मतांनी पराभव, मी मागेच सांगितलं की तीन कोटी अठरा लाख मतं भाजपा महायुतीला मिळाले, दोन कोटी सतरा लाख मतं काँग्रेस mahavikasaghadi ला मिळाले, एक कोटी मतांनी विधानसभेमध्ये महाराष्ट्राचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार आलं आणि आता त्यांना भीती वाटत आहे काँग्रेसला. काँग्रेस ही मताचं लांगून चालन करणारी पार्टी आहे आणि काँग्रेसला जे मतं पाहिजे ते आता मनसे आणि उद्धव ठाकरेजीमुळे मिळू शकत नाही आणि म्हणून काँग्रेसनी एक प्लान केलेला होता, जो प्लान त्यांनी आज बोलून दाखवला.
सर, राज्यातला अत्यंत महत्त्वाचा नाशिक जिल्हा आहे आणि नाशिकमध्ये जर आपण पाहिलं तर ठाकरेंची शिवसेना असेल, मनसे, राष्ट्रवादी, वंचित आणि माकपा सर्व विरोधक एकत्र होऊन आगामी निवडणुका लढणार आहेत.
अमरावतीमध्ये महिला राज आहे.
काही फरक पडत नाही. विधानसभेत त्यांनी तेच केलं, लोकसभेत त्यांनी तेच केलं. महाराष्ट्राची जनता कोणाच्या बाजूने आहे तर डबल इंजिन सरकारच्या बाजूने. मोदीचं सरकार, देवेंद्रजीचं सरकार, एकनाथजी अजितदादाचं सरकार महाराष्ट्राचा विकास करू शकते हे जनतेला माहीत झालं आहे.
शेतकऱ्याच्या पाठीशी कोण राहील तर maharashtra सरकार राहील. या maharashtraला विकासाकडे कोण नेईल तर devendrfadniws सरकार नेईल. आणि त्यामुळे जनतेला विकास पाहिजे आहे. सकाळपासनं मीडियाच्या माध्यमातून केवळ तोंडाच्या वाफा फेकणारे लोक नाही पाहिजे आहे, तर विकासाचा संकल्प करून विकास करणारे लोक पाहिजे आहे. चौदा कोटी जनतेला या ठिकाणी मजबूत करणारे लोक पाहिजे आहे सरकारमध्ये. आणि त्यामुळं काही कोणी एकत्र आलं तरी एकावन्न टक्केच्या वर मतं घेऊन महायुती जिंकेल.